डिजिटल पत्रकारिता करणाऱ्या पत्रकारांना नवे प्लॅटफॉर्म संघटनेची वज्रमूठ डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी दंड थोपटले हो सन्मानासाठी डिजिटल संघटना स्थापन सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांची संख्या लक्षणीय आहे यूट्यूब वेबसाईट ब्लॉगवर बातम्या प्रसारित करून अनेक राजकीय नेत्यांना प्रवाहात आणण्याचा कार्य डिजिटल पत्रकार करतायत यूटूब व्यवसायवर ब्लॉग क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आज दंड थोपडले आहे रविवार दिनांक सतरा मार्च रोजी दुपारी शासकीय विश्रामगृहात बैठक संपन्न झाली बैठकीत डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकार आणि कॅमेरामॅन मोठ्या संख्येने हजर होते सर्वांनी एकत्रित येऊन राज्य पातळीवर डिजिटल पत्रकार संघाची स्थापना केली डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांना दुय्यम दर्जा देऊ नये पत्रकारिता क्षेत्रात सन्मान मिळावा त्यांच्या कुटुंबाला आर्थिक हातभार कसा लावता येईल या सर्व बाबींवर विचारविनिमय बैठकीत झाला बैठकीच्या अध्यक्षस्थानी जमीर शेख यशवंत पवार इरफान शेख अक्षय बबलादी इलिया सिद्धगी उपस्थित होते प्रास्ताविक अक्षय बबलादी यांनी केले तर अध्यक्षीय भाषण यशवंत पवार यांनी केले जमीर शेख इरफान शेख आणि इलिया सिद्दगी यांनी मनोगत व्यक्त करताना डिजिटल पत्रकारांसाठी स्थायी कार्यालय उपलब्ध करून देणे पत्रकार परिषद घेण्याची व्यवस्था करणे पत्रकारांना आरोग्यविषयक सुविधा पुरवणे पत्रकारांच्या पाल्यासाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे कायदेशीर बाबींचा अभ्यास करून घेणे विविध राजकीय नेत्यांच्या पत्रकार परिषद उपलब्ध करून देणे वरिष्ठ अधिकाऱ्यांचे वार्तालाप आयोजित करणे आदी कामकाज करणार असल्याची माहिती दिली सोलापूर शहर आणि जिल्ह्यात डिजिटल क्षेत्रात काम करणाऱ्या पत्रकारांनी आज कॅमेरामॅन यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवीन संघटनेला शुभेच्छा दिल्या डिजिटल पत्रकारांसाठी नवनव्या योजना राबवण्यात आम्ही देखील हातभार लावू खंबीर साथ देऊ असे आश्वासन दिले बैठकीत श्रीनिवास बोगा गुरुनाथ कोळी सिद्धलिंग नवले प्रदीप कुमार शिंदे अजमेर शेख बंदेनवाज शेख सादिक मुजावर आकीब मडकी मोसिन बागवान सद्दाम शेख उझेफ इनामदार शिवानंद एरटे सागर इप्पलपल्ली आशिष मुदत सादिक शेख विश्वनाथ बिराजदार सैफन शेख नागार्जुन राऊळ शहनवाज शेख इब्राहिम मुजावर इम्रान सय्यद विजयश्री गुळवे मोसिन कोतकुंडे प्रसाद जगताप सखीब शेख प्रसाद दिवांजी वाहिद शेख सह आदी डिजिटल पत्रकार उपस्थित होते अतिशय चांगली संख्या या ठिकाणी पन्नास साठ पत्रकारांच्या वर या ठिकाणी पत्रकार जमले होते त्यामुळे पत्रकार बांधवांची शक्ती दिसून आली आणि सगळ्यांनी एकमताने या ठिकाणी ठराव मंजूर केलेला आहे की येत्या काळामध्ये लवकरच डिजिटल पत्रकारांसाठी एक संघटना स्थापन होणार आहे त्यासाठी मी जनशक्ती न्यूज चॅनलचा संपादक म्हणून या संघटनेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो धन्यवाद सोलापूर शहरातील युट्यूब व पोर्टलच्या पत्रकारांसाठी विमा योजना आरोग्य योजना तसंच यूट्यूबच्या पत्रकारांना केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या योजनेचा लाभ दि, मिळवून देण्यासाठी आज डिजिटल पत्रकार संघटना म्हणून एक नवीन संघटनेची या ठिकाणी स्थापना करण्याचे निर्णय घेतलेला आहे ज्यामध्ये दैनिक साप्ताहिक यूटूब पोर्टल व सर्वच मा माध्यमांच्या प्रतिनिधींना घेऊन आम्ही लवकरच डिजिटल पत्रकार संघटना स्थापन करत आहोत डिजिटल पत्रकारांचे जे मूलभूत अडचणी आहेत मूलभूत प्रश्न आहेत ते प्रशासन मानून अशा प्रश्न सोडवण्याचा यूट्यूब साप्ताहिक मासिक असतील आणि पत्रकार जे ऑन फील्ड काम करतात अशा पत्रकारांना एक चांगल्या प्रकारे संघटना भेटावी म्हणून सोलापूर डिजिटल पत्रकार संघ या ठिकाणी स्थापन करण्यात आले एकंदरीत आपण बघितलं असेल की पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबाचा आरोग्याचा प्रश्न असेल शिक्षणाचा प्रश्न असेल त्याचबरोबर त्यांना भे भेडसावणाऱ्या घराचा प्रश्न असेल किंवा अन्य त्यांच्या अडी अडचणींना त्यांना मदत करण्यासाठी त्यांना एकत्र करण्यासाठी या संघाची स्थापना करण्यात आलेली आहे आणि या पत्रकार संगीत संघात आज बऱ्याच पत्रकारांनी हजेरी लावली आणि आपण बघितलं असेल की सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये एका पत्रकार एक आणि दुसऱ्या पत्रकाराला दुसरा, दुसरा अशा प्रकारचं दुय्यम वागणूक केले जात आहे ते आपण कुठेतरी थांबवले पाहिजे यासाठी या, या संघाची